Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिवस उजाडला होता, पण माझ्यासाठी तो काळोख्या रात्रीपेक्षाही भयानक होता. माझाच दीर माझ्यावर जनावरासारखा तुटून पडला. प्रतिकार करण्याचा मी खूप प्रयत्न केला, पण त्यानं माझं तोंड दाबून घेतले. माझा पती त्याच्या मदतीला धावून आला आणि पुढे माझ्यासोबत अघटितच घटना घडली. अशी धक्कादायक घटना अंबडमधील सिडको गावात घडली आहे. दीर आणि पती या नराधमांविरोधात अंबड पोलीस ठाण्यात बलात्काराची फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित महिला 11 सप्टेंबर रोजी दुपारी घरी एकटीच होती. तिचा नवरा कामावर गेला होता. त्याचवेळी तिचा दीर घरी आला. सुरुवातीला सर्व काही नेहमीसारखं होतं, पण अचानक त्यानं तिच्यावर हल्ला केला आणि तिच्यावर बलात्कार केला. तिच्या पतीनेही घरी येऊन त्याला मदत केली. घाबरलेल्या आणि हादरलेल्या पीडित महिलेनं 10 दिवसांनी धाडस करून अंबड पोलीस ठाण्यात धाव घेत आपबीती सांगितली. पोलिसांनी तत्काळ गुन्हा दाखल करत तपास सुरू केलाय. पोलीस उपनिरीक्षक किरण शेवाळे तपास करत आहेत. दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजून 55 मिनिटांनी स्टेशन डायरी क्रमांक 43/2024मध्ये ही तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक कारंडे यांनी गुन्हा दाखल करण्याची परवानगी दिली. पोलीस उपनिरीक्षक कारंडे, पोलीस निरीक्षक शिरसाट आणि पोलीस उपनिरीक्षक किरण शेवाळे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. पोलीस आरोपीचा शोध घेत असून लवकरच त्यांना अटक होईल, असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अंबड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.